या 500 वर्षापासून आपण रामलल्लाची वाट पाहत होतो, तो आज दिवस उगवलेला आहे आणि आज 22 जानेवारी आणि थोड्याच वेळात रामलल्ला आपल्या जागेवरती विराजमान होणार आहेत. अयोध्यामधील रामलल्लाचे जे मंदिर आहे अयोध्या नगरीतील, त्या मंदिराची स्थापना होत असून रामलल्ला आज 11:30च्या दरम्यान त्या मंदिरावर, त्या जागेवर 500 वर्षानंतर विराजमान होणार आहे आणि त्याचा आनंद हा पूर्ण जळगाव शहरातच नाही तर पूर्ण देशात, अयोध्या नगरीसह पूर्ण देशात हा आनंद उत्सव मनवला जात आहे. आपण आहोत जळगाव शहर रामेश्वर कॉलनी मेहरून परिसरामध्ये आपण आहोत आणि गेल्या 15 दिवसापासून या परिसरामध्ये नाही तर जळगाव शहरातील ठिकठिकाणी गल्ल्या ह्या पताक्यांनी असतील, लाईटिंगनी असतील, रांगोळीने असतील, हे सजत असतानाच आपण पाहत आहोत. या परिसरामध्येही युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यासह सर्वजणांनी ही कॉलनी सजवण्याचं काम गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे. काही महिलांनी या ठिकाणी रामलल्लाची रांगोळी देखील काढली आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही गेल्या 2 दिवसापासून दत्त मंदिर असेल किंवा तुमच्या घराचा परिसर असेल, या परिसरामध्ये तुम्ही रांगोळी काढण्याचं काम करता आहेत.
आम्हाला खूप उत्साह वाटतो आहे. आम्ही खूप आनंदी आहेत. आपल्याकडे राम येत आहेत, 500 वर्षानंतर येत आहेत, तर आपण सगळे मिळून ते साजरा करूया.
तुम्ही काय सांगणार की तुम्ही या ठिकाणी रामलल्लाची रांगोळी काढलेली आहे?
मला खूप आनंद वाटतो आणि मला त्या गोष्टींची खूप आवड आहे आणि असं वाटतंय की आपण दिवाळीच साजरा करतोय असं.
निश्चितच आपण दिवाळी साजरी करतो आहे, दीप उत्सव साजरा करतो आहे. या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये एका लहान चिमुकलीने पण रांगोळी काढली, आपण तिच्याशी थेट बातचीत करूया. काय सांगशील तू, काल तू या ठिकाणी रांगोळी काढली होती आणि आज पण राम मंदिराची रांगोळी तू काढते, काय नेमकं तुझ्या मनातली भावना?
गेल्या 500 वर्षांपासून राम मंदिर हे आपल्या ताब्यात नव्हतं. राम मंदिराचा परिसर आपल्या ताब्यात नव्हता. गेल्या 500 वर्षापासून आता मोदींनी हे आपल्या ताब्यात आणून दिलेलं आहे आणि तिथे खूप असं सुंदर असं एकदम जसं काही स्वर्ग उतरला असं एकदम सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे आणि हा उत्सव 500 वर्षापासून पहिल्यांदा साजरा होतोय, म्हणून मी म्हणजे मनापासून अशी रांगोळी काढलेली रामाची.
निश्चितच 500 वर्षानंतर हे मंदिर आपल्याला हिंदू धर्माच्या याच्यात कोर्टाने निकाल दिला आहे, रामलल्लाच्या बाजूने निकाल दिला आहे आणि त्याचा आनंदच हे युवक युवती या ठिकाणी करीत आहेत. काही युवक आपल्यासोबत जुडलेले आहेत की ते पण गेल्या अनेक दिवसापासून या दिवसाची वाट पाहत होते आणि या दिवसाची आज प्रतीक्षा संपलेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने हा राम उत्सव साजरा करणार आहे?
सांगण्यात खूप आनंद होतो की आज आम्ही सर्व गल्ली रांगोळीने भगवीमय झाली आहे आणि आपले पताके वगैरे झेंडे खूप व्यवस्थित चालू आहे कार्यक्रम. आणि आज संध्याकाळी आम्ही रामाची मिरवणूक वगैरे आणि आपलं ढोलताशा पथक वगैरे, अघोरी लहान मुलं कोणी आपलं श्रीकृष्णाची भूमिका, अघोरीची भूमिका, हनुमानची भूमिका करणार आहे.
निश्चितच सर्व भूमिका अघोरीची असतील, कृष्णाची असतील, रामरायांची असतील, हे सगळ्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी चिमुकले येणार आहेत. तुम्ही काय सांगणार, जे गेल्या अनेक दिवसापासून रामलल्लाची आपण वाट पाहत होतो आणि तो दिवस आज उगवलेला आहे?
आज खूप आनंदाचा दिवस आहे. गेल्या 500 वर्षापासून आज आपले ते मंदिर मंदिराचा परिसर आपल्या ताब्यात आलेला आहे. त्याच्याकडनं संपूर्ण जगामध्ये आज आनंदाचा उत्साह आहे. त्याच्यामुळे महिलांनी, मुलींनी रांगोळीचा कार्यक्रम घेण्यात सहभाग केलेला आहे. त्याच्यामुळे सर्व काही आनंदित आहे. आज आम्ही संध्याकाळी आज मिरवणूक काढणार आहेत आणि थोडा प्रसादाचा कार्यक्रमही ठेवलेला आहे.
निश्चितच प्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. आपल्या देशातच नाही तर अमेरिकेत देखील या राम जन्म उत्सवाचा उत्सव हा साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक देखील आहे. सांगणार तुम्ही, आज रामलल्लाचा या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो.
आज जो लहान बालगोपाल यांचा जो आनंद बघून असं वाटतं आपण मग त्यावेळेस कदाचित बुवा रामजन्माच्या वेळेस न होतो, पण आज साक्षात आम्हाला बुवा रामजन्म झाल्याचा आज बुवा अनुभव येतो आहे आणि खरोखर आज आम्ही बुवा आमचं जीवन सफल आणि जन्म सफल मानतो.
निश्चितच आजचा दिवस प्रसंग असं पाहून आमचं जीवन सफल मानतो असं देखील नागरिक या ठिकाणी म्हणत आहेत. पाहत रहा Spot News Maharashtra, Jalgaon.
श्रीरामचंद्राय नमः. प्रभू श्रीराम आये हे. डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक, महानगर उपाध्यक्ष भाजप जळगाव जिल्हा.